ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. सांख्यशास्त्राचा त्रिगुणविषयक दृष्टिकोन. ओव्या आहेत पाचशे सतरा ते पाचशे एकोणीस आणि गीतेचा श्लोक आहे एकोणीसावा. ज्ञान, कर्म व कर्ता हे सुद्धा गुणभेदानुसार त्रिविध कसे होतात ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत.
श्लोक एकोणीसावा. ज्ञानम कर्म च कर्ता च त्रिधैव गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथावत् शृणुतान्यपि. ज्ञान, कर्म आणि कर्ता ही तीन देखील सत्व, रज आणि तम अशा गुणभेदाने तीन प्रकारची आहेत असे सांख्यशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. त्या प्रत्येकाचे तीन तीन प्रकार जसेच्या तसे मी सांगतो.
परी सांगितले जे ज्ञान कर्म करता हन, ते तिन्ही तीही ठाई भिन्न गुणी आहाती.
परंतु ज्ञान, कर्म व कर्ता हे जे आता तुला तीन सांगितले त्या तिघांचे गुणांच्या योगाने तीन ठिकाणी भेद झालेले आहेत.
म्हणून ज्ञान कर्मा करतया पाते जो नये धनंजया, जे दोन्ही बांधिती सोडावया एकची प्रौढ.
म्हणून अर्जुना, ज्ञान, कर्म आणि कर्ता यांच्यावर विश्वासू नये, कारण राजसिक व तामसिक हे दोन प्रकार बांधणारे आहेत व सात्विक हा एक प्रकार सोडवण्यास समर्थ आहे.
ते सात्विक ठाऊवे होये, तो गुणभेदू सांगोप आहे, जो सांख्यशास्त्री आहे वाईला.
तो सात्विक प्रकार तुला ठाऊक व्हावा म्हणून सांख्यशास्त्रामध्ये जे गुणांचे प्रकार स्पष्ट केले आहेत ते प्रकार तुला सांगतो, पहा.
भगवंत श्लोकात म्हणतात की ज्ञान, कर्म व कर्ता हे तिन्ही सुद्धा गुणभेदामुळे तीन प्रकारचे झालेले आहेत असे गुणसंख्यान शास्त्रात म्हणजे सांख्यशास्त्रात सांगितलेलं आहे. ते मी तुला स्पष्ट करून सांगतो. तेरा ते अठरा श्लोकात भगवंतांनी कर्माची शास्त्रोक्त मीमांसा केली. अधिष्ठानादी पाच कारणामुळे कर्म कसं होतं, त्याचे हेतू, त्यामुळे होणारे धर्म व अधर्मयुक्त कर्म, त्या कर्मापासून आत्म्याचे अलिप्तत्व व ही अलिप्तता जाणणाऱ्या ज्ञानी मनुष्याचं लक्षण, कर्माची प्रेरणा आणि ज्ञानत्रिपुटीचं कर्मत्रिपुटीत होणारं रूपांतर या गोष्टी या गोष्टी स्पष्ट केल्या. संपूर्ण सृष्टी प्रकृतीतून निर्माण होते व प्रकृती त्रिगुणात्मक असल्यामुळं सर्व सृष्टीच त्रिगुणात्मक आहे असा गीतेचा सिद्धांत आहे.
सतराव्या अध्यायात श्रद्धेच्या स्पष्टीकरणार्थ भगवंताने श्रद्धा, आहार, यज्ञ, तप व दान या गोष्टी सुद्धा कशा त्रिगुणात्मक आहेत ते स्पष्ट केलं होतं. आता कर्ममीमांसेच्या संदर्भात ते ज्ञान, कर्म व कर्ता हे सुद्धा कसे त्रिविध प्रकारचे होतात ते स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेवांनी श्लोकाच्या पूर्वार्धाचा अर्थ एकाच ओवीत सांगितला व पुढे सांख्यशास्त्राबद्दल गौरवोद्गार काढलेले आहेत. ज्ञानदेव सांगतात की ज्ञान, कर्म व कर्ता हे गुणभेदानुसार त्रिविध प्रकारचे होतात. ज्ञान, कर्म व कर्ता या तिघातील कर्म व कर्ता हे दोघे बंध निर्माण करतात व ज्ञान हे बंधमोचक आहे. तरीही सांख्यशास्त्रानुसार ज्ञान सुद्धा सात्विक, राजस आणि तामस असे त्रिविध प्रकारचे असते. तेव्हा त्यातील सात्विक ज्ञानच बंधमोचक आहे. कर्म व कर्ता सुद्धा त्रिविध प्रकारचे होतात. त्यातील राजस व तामस हे प्रकार बंध निर्माण करणारे आहेत, तर फक्त सात्विक प्रकार बंधमोचक होणार आहे. आणि हे सर्व ज्ञानदेव सांख्यशास्त्राच्या आधारे स्पष्ट करणार आहेत. हे स्पष्ट करण्यापूर्वी ज्ञानदेवांनी सांख्यशास्त्राची महती गायलेली आहे, तो भाग आपण उद्या पाहू.